शासकीय विश्रामगृहात माजी आमदार अनिल गोटे यांच्या तक्रारीनंतर आढळून आलेल्या 1,84,84,200 रुपये रोकड प्रकरणी अखेर 9 दिवसांनी आमदार अर्जुन खोतकर यांचे PA Kishore Patil, Raju Mogre आणि आणखी एकावर शहर पोलीस स्टेशन येथे BNS 173(3) कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा हा प्रकरण दडपण्यासाठीच असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. त्यांनी दाखल केलेल्या गुन्ह्यावर आक्षेप घेत कुठला गुन्हा दाखल केला पाहिजे त्याची पूर्ण लिस्टच पत्रकार परिषदेत वाचून दाखवली. त्यामुळे या प्रकरणात माझ्यासह तक्रारदाराचा पोलिसांनी जबाब का घेतला नाही, असा संतप्त सवाल अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे.
अंतर्गत गुन्हा दाखल करणे म्हणजे प्रकरण दडपून टाकणे होय. त्यामध्ये म्हटले आहे, कारण 124 बॉम्बे पोलीस ॲक्टमध्ये, की तुम्ही जर त्या पैशाचा हिशोब देऊ शकले नाही तर तुम्ही 124 अंतर्गत शिक्षेला पात्र आहात. शिक्षा किती आहे? शिक्षा जास्तीत जास्त 3 महिने आणि दंड 500 रुपये. आता याचा अर्थ काय समजायचा? 1,84,84,200 रुपये बेहिशोबी सापडल्यानंतर तुम्ही हा गुन्हा दाखल करता, म्हणजे महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला एकाच वेळेला फसवणूक करण्याचं हे सरकारचं कटकारस्थान आहे.
त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या प्रकरणात अनेक प्रश्न उपस्थित करत पोलीस प्रशासनाच्या तपासावर आक्षेप नोंदवला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.